मग Vedant सांगितला स्वामीजींनी त्यांच्या लंडनच्या व्याख्यानांमध्ये. म्हणजे अमेरिकेत तर शिकागोमध्ये तर सांगितलेलाच, पण लंडनमध्ये पुढे जाऊन जी काही व्याख्यानं दिली ना त्यात सांगितलेला Vedant अतिशय जबरदस्त आहे की खरा आपला Vedant आपल्याला कळणं गरजेचं आहे. म्हणजे हल्ली आपण असे बरेच जणांना गमतीने शब्द उच्चारतो की काय लिहिलंय त्या वेदांमध्ये आणि उपनिषदांमध्ये, काही उपयोग तरी आहे का त्यांचा, ती सगळी पुराणातली वांगी आहेत, ती पुराणातच ठेवा आणि ती जाळून टाका. पण त्याच्यामधलं विज्ञान कोणीच सांगायचा प्रयत्न मधल्या काळात केला नाही आणि हा मोठा प्रॉब्लेम होता आणि तो प्रॉब्लेम स्वामीजींनी सॉल्व्ह केलाय. त्यामुळे जर कोणाला एखाद्या गोष्ट वाचायची इच्छा झाली तर स्वामीजींचं Vedant वाचा, तुम्हाला खरोखरीचा वेद कळेल. आणि मग त्या वेदांतातलं छांदोग्य उपनिषद म्हणजे काही हजार वर्षांपूर्वी लिहिलेले हा उपनिषद आहे. असं म्हणतात की भगवद्गीता हा पण उपनिषदाचाच एक भाग आहे. मग त्यातला जो छांदोग्य उपनिषद आहे त्या उपनिषदामधली एक गोष्ट आहे आणि ती गोष्ट अशी आहे की एक लहान मुलगा त्याच्या आईला विचारायला जातो की आई, मला माझ्या वडिलांचं नाव सांग आणि मला माझं गोत्र सांग, कारण मला वेद शिकायला जायचंय. जसं आता हल्लीच्या काळात आपण म्हणतो की वेद शिकणं हे एका विशिष्ट धर्माच्या लोकांचाच अधिकार होता का, तर स्वामीजींनी त्याचं उत्तर याच्यामध्ये दिलेलं आहे की स्वामीजी म्हणतात की तो मुलगा जेव्हा त्याच्या आईला भेटायला गेला आणि त्याची आई त्याला असं म्हणते की तुझं नाव सत्यकाम आहे आणि माझं नाव जाबाला आहे, मी एक दासी आहे आणि दासी म्हणून बऱ्याच जणांकडे काम करत असताना मला बऱ्याच पुरुषांसोबत राहावं लागलं आणि त्यामुळे कोणापासून तुझा जन्म झालाय मला खरंच माहिती नाहीये, पण ऍट the same time मी तुला हे सांगू शकते की तुझ्या वडिलांचं नाव आणि तुझं गोत्र मला माहित नाहीये. मंडळी विचार करा त्या मुलाच्या मनावर त्यावेळेस काय परिणाम झाला असेल. पण तरीही तो मुलगा न घाबरता त्याच्या गुरूंकडे गेला आणि गुरूंना म्हणाला की गुरुजी, <clears throat> माझ्या वडिलांचं नाव तर मला माहिती नाहीये, पण माझं नाव सत्यकाम आहे आणि माझ्या आईचं नाव जाबाला आहे, बस इतकंच मला माहिती आहे. आणि त्यावेळेस त्या गुरूंनी, म्हणजे छांदोग्य उपनिषदात सांगितलेली गोष्ट लक्षात घ्या की गुरूंनी त्याला सांगितलंय, बाळा इतकं अप्रिय असणार, इतकं अपमानकारक असणारं सत्य पण तू जेव्हा न घाबरता दुसऱ्याला सांगतोस ना, तू खरा ब्राह्मण आहेस. आणि त्यांनी तो ब्राह्मण म्हणून त्याला ऍक्सेप्ट केलं आणि त्याला सांगितलं की तुला वेद शिकण्याचा अधिकार आहे. मग आता आता लक्षात घ्या, bottom of the crux of this particular thing is की कोणाला अधिकार आहे वेद शिकण्याचा, तर जो माणूस त्याला कितीही अपमानकारक सत्य असेल तरी ते सांगता येतं ना, त्याला वेद शिकण्याचा अधिकार आहे. हेच त्यांनी सांगायचा प्रयत्न केला.